नमस्कार, दैनिक मावळमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विशाल कुंभार. मावळ तालुक्यामध्ये आजचा दिवस खरं तर अत्यंत महत्त्वाचा आहे. मावळ तालुक्याच्या राजकीय दृष्टीने आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, कारण गेल्या अनेक वर्ष रखडलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका मार्गी लागलेल्या होत्या आणि या निवडणुकांचा निकाल आज जाहीर झालेला आहे. प्रत्यक्ष मतमोजणी पूर्ण झालेली आहे. मावळ तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेचे 5 गट होते आणि पंचायत समितीच्या 10 जागा होत्या आणि या सर्वच्या सर्व ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाचे उमेदवार निवडून आलेले आहेत. मावळ तालुक्यामध्ये केवळ आणि केवळ घड्याळाचाच गजर आपल्याला ऐकायला मिळतोय. खरं तर पंचायत समितीच्या 10 जागा अत्यंत महत्त्वाच्या होत्या, सर्वच ठिकाणी लढती झाल्या. मात्र ज्या ठिकाणी सर्व मावळ तालुक्याचं लक्ष लागलेलं होतं तो टाकवे बुद्रुक पंचायत समिती गण आणि या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाच्या प्राची देविदास उर्फ देवाभाऊ गायकवाड यांनी आपल्याकडे विजयश्री खेचून आणलेली आहेत. ताई, ऐतिहासिक विजय मिळवलेला आहे. तिरंगी लढत होती, मात्र तुम्ही विजयी झालेला आहात. काय आपली पहिली प्रतिक्रिया आहे?
खूप छान वाटतंय. माझ्या माता माऊलींनी जे काही माझ्यावर आशीर्वाद दिलाय, आशीर्वादाचा वर्षावच केलाय असंही म्हणता येईल. खूप म्हणजे खूप छान वाटतंय आणि इथून पुढे मी तुमच्या सेवेसाठी नेहमी सज्ज राहील आणि हजर राहील.
आमदार सुनील शेळकेंची भेट घेतली?
हो, अण्णांची आत्ताच भेट घेऊन आलो आम्ही.
काय काय अण्णांनी शुभेच्छा काय दिल्या?
अण्णा म्हटले आता कामाला लागायचंय आपल्याला, तर अण्णांचा शब्द आम्ही पाळतोच आणि अण्णा सांगतील त्याचप्रमाणे आम्ही कामं करत राहू.
तुमच्या समोर खूप मोठं तुल्यबळ आव्हान होतं, अनेक गोष्टी पडद्यामागं पडद्यापुढं घडत होत्या, मात्र यानंतरही तुम्ही विजयी झालात. त्या ठिकाणच्या मतदारांनी तुमचा विश्वास ठेवला. मतदारांना काय संदेश द्याल?
आपली काही विकास कामं असेल तर मी आमदार मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली ती नक्कीच पूर्ण करेल आणि तुमचा आशीर्वाद, तुमचा जो विश्वास तुम्ही माझ्यावर दाखवलाय तो नक्कीच सार्थ करण्याचा प्रयत्न करेल.
आमदार सुनील शेळके यांनी पंचायत समितीची उमेदवारी जाहीर केली होती. त्याचवेळी खरं तर प्राची गायकवाड यांच्या विजयाचा विश्वास व्यक्त केला होता. खरं तर या ठिकाणी ती गोष्ट बोलू नये, मात्र आयात उमेदवार म्हणून त्यांच्यावरती अनेक आरोप झाले, त्यांच्या विरोधातला प्रचार देखील झाला, मात्र त्यांनी शेवटपर्यंत कुठल्याही प्रकारचा आरोप केला नाही असं सध्या मीडियात तरी दिसतंय. मात्र आज त्या विजयी झालेल्या आहेत आणि विजयी झाल्यानंतर आमदार सुनील शेळके यांची त्यांनी भेट घेतली आणि आमदार सुनील शेळके यांनी त्यांना काम करा, कामाला लागा अशा पद्धतीच्या शुभेच्छा देत असताना खरं तर सूचना देखील केल्या. ताई, तुम्हाला तुमच्या या विजयासाठी दैनिक मावळकडनं खूप साऱ्या शुभेच्छा, पुढील वाटचालीसाठी देखील शुभेच्छा. दैनिक मावळसाठी विशाल कुंभार, वडगाव मावळ.